चैत्र यात्रेच्या पार्श्वभूमीवर आज जोतिबा डोंगर येथे पन्हाळा तहसीलदार माधवी शिंदे जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा प्रशासनाने अतिक्रमण हटाव मोहीम राबवली. या मोहिमेवेळी शिवाजी पुतळा परिसरातील दुकानदारांना बेकायदेशीर बांधकामाबाबत तहसीलदारांनी चांगलेच धारेवर धरले. श्री ज्योतिबाची चैत्र पौर्णिमेची यात्रा तेवीस एप्रिल रोजी संपन्न होत आहे. या पार्श्वभूमीवर ही अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आली. जोतिबा ते यमाई देवी मंदिर मार्गावरील पायरी टप्पा, शिवाजी पुतळा, सेंट्रल प्लाझा परिसरातील अतिक्रमणे हटवण्यात आली. अतिक्रमणे हटवताना दुकानदार आणि नागरिकांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. शिवाजी पुतळा परिसरातील दुकानदारांनी बेकायदेशीर दुकानांचे बांधकाम केले आहे. तहसीलदार माधवी शिंदे जाधव यांनी या दुकानदारांना चांगलेच फैलावर घेऊन त्यांना अतिक्रमणे काढून घ्या, अन्यथा जेसीबीने अतिक्रमणे काढू असा इशारा दिला आहे. तर गटविकास अधिकारी सोनाली माडकर यांनी जोतिबा ग्रामपंचायतीला दुकानदारांच्या हद्दी निश्चित करण्याचे आदेश दिले. या अतिक्रमण हटाव मोहिमेवेळी शाहूवाडी उपविभागीय पोलीस अधीक्षक आप्पासाहेब पवार, कोडोली पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक, मंडल अधिकारी वासंती पाटील, देवस्थान समितीचे प्रभारी अधिकारी धैर्यशील तिवले, मनोज कदम, पोलीस पाटील बाळासाहेब कदम आदी उपस्थित होते. बीपीएनसाठी Kolhapur हून अमोल शिंगे.